संस्थापक सचिव.
नमस्कार, मी जयंत लंगडे. आपण पाहत आहात लोकसाम्राज्य न्यूज. विविध आंदोलनांच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांची तड लावणारे तांदूळवाडी तालुका कोरेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ जाधव हे आज आपल्या इथं आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयातील अतिक्रमणाचा प्रश्न त्यांनी मांडून धरलेला आहे. नुकतंच पालकमंत्र्यांच्या दालनात त्यांच्या खुर्चीवर बसून त्यांच्या फोनचा वापर करून त्यांनी कराडच्या प्रांताधिकाऱ्यांना जो आदेश दिला होता त्या संदर्भात हे संदीप भाऊंचं आंदोलन आहे. संदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सोडवत असता आणि आता तुम्ही पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये जो अतिक्रमण केलं, त्यांच्या खुर्चीवर ते बसले, त्या संदर्भातला विषय लावून धरलेला आहे. तर नेमका काय विषय हा सांगू शकाल?
लोकशाही दिनानिमित्त दरमहा जी मीटिंग होत असते त्या मीटिंग अंतर्गत काही लोकांच्या समस्या जाणून घेणं हे पालकमंत्र्याची नैतिक जबाबदारी आहे, या गोष्टीची जाण आम्हाला देखील आहे.
बर
परंतु अशाच ठिकाणी एक अनावधानाने झालेल्या मीटिंगमध्ये जिल्हाधिका जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आले आणि त्यांनी थेट त्यांच्या दालनात जाऊन त्यांच्या खुर्चीवर बसून जो सातबारा दुरुस्तीचा जो प्रकरणातील एक वकिलाला आश्वासन दिलेलं आहे, प्र प्रांतांना जो आदेश दिलेला आहे, हा त्यांच्या अधिकार क्षेत्रात नसतानाही त्यांनी तो आदेश दिला, याबद्दल आमचा मुख्य आक्षेप आहे.
बर बर म्हणजे त्यांनी तो स्वतःहून फोन लावला होता का त्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन आला होता कराडच्या वकिलांचा?
वकिलांचा फोन जिल्हाधिकारी कार्यालयात आला आणि आपल्या विद्वान विद्वान पालकमंत्र्यांनी उचलला तो उचलला, पण त्यांना याची जाण नव्हती की जिल्हाधिकारी कार्यालय हे जिल्हाधिकारी हे I S I A S अधिकारी आहेत, त्यांच्यावर खुर्चीवर बसण्याचा अधिकार नसताना आपण ह्या गोष्टी करत आहोत.
हां, योगायोगाने तो पालकमंत्र्यांनीच उचलला. हम्म. क्रीडाचे अधिकारी आहेत. हां. बर.
त्यामुळे पालकमंत्री महोदयांनी सातारा जिल्ह्यातील जिल ज्या लँडलाईनचा फोन वापर केला आणि मलकापूर कराड सर्वे नंबर दोनशे एक्क्याण्णव चौदा येथील सातबारा दुरुस्तीच्या प्रकरणात जो वकिलांना आश्वासन दिले त्याबाबत थेट आपण त्यांच्यावर आक्षेप नोंदवत पुढची प्रक्रिया सुरू करणार आहोत.
हां. बर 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 आता या प्रकरणी तुम्ही नेमकी कुणाकडे दाद मागणार आहे? आता इथं जिल्हाधिकाऱ्यांवर अन्याय झाला किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकारांचं उल्लंघन पालकमंत्र्यांनी केलंय, तर तुम्ही नेमकी कुणाकडे दाद मागणार आहात त्या विषयावर?
निश्चित स्वरूपात आपण दाद मागणार आहोत आयुक्तालयाकडे, कारण की ह्या सर्व प्रकार हा जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब यांच्या समोर घडलेला आहे आणि ह्या प्रक्रियेला त्यांनी कोणताही विरोध न दर्शवता मूकसहमती दिली की काय, त्यामुळं ह्या क All India Services Conduct Rules एकोणीसशे अडुसष्ट कलम तीन आणि Maharashtra Service Civil Service Conduct Rules एकोणीसशे एकोणऐंशीनुसार प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात आणि त्यांच्या अधिकार क्षेत्र असणाऱ्या विशिष्ट कायदेशीर न्यायालयीन प्रोटोकॉलनुसार संरक्षित असताना देखील पालकमंत्र्यांना I S अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसण्याचा आणि त्यांच्या संसाधनाचा वापर करणे, म्हणजे थोडक्यात त्यांचा असणाऱ्या लँडलाईन किंवा इतर बाबींचा वापर करणं हे अधि अधिकार नसताना त्यांनी वापर केलेला
बर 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 हम्म. लँडलाईन असेल, बर, अधिकार नाही आहे. बरं, आता या प्रश्नी पालकमंत्र्यांनी संबंधित जे पक्षकार होते वकील त्यांना फोनवरून आश्वासन दिलं, तर याबाबत नेमकं काय म्हणणं आहे तुमचं, की तुमचं काम होईल आणि अरे बाबा कर काम त्यांचं, असं जे काय त्यांनी आदेश दिला कलेक्टरना, तर त्याबाबत नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
आहे. ही निश म्हणजे समाजाची ही फसवणूक आहे की मी काम करतोय आणि म्हणजे आपले जिल्ह्याचे पा जे आता जिल्हाधिकारी आहेत ते काय निष्क्रिय आहेत का, क्रियाशील नाही आहेत का, की बाबा ते नसताना मी काम करून देतोय आणि स्वतःहून स्वतःची टिमकी वाजवत आहेत की बघा किती कार्यतत्पर हा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन येणारा का काम करणारा पालकमंत्री आहे.
बरं, पालकमंत्री, बरं, म्हणजे त्याच्यावर त्यांनी त्यानंतर परत टीका टिप्पणी केली की बघा तुमचा पालकमंत्री किती काम करतोय.
हो,
म्हणजे त्यांच्या पालकांना, म्हणजे पालकमंत्र्यांचे जे पालक आहेत त्यांना आपला मुलगा कलेक्टर व्हावा असं वाटत होतं आणि ते काय राहिलेलं जे स्वप्न आहे ते जरी मंत्री झाले तरी त्या पालकमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसून आपलं स्वप्न पूर्ण करायचे असं काहीतरी दिसतंय साधारण.
अगदी सर.
बरं.
आणि ह्या गोष्टीच विशेष बाब म्हणजे ह्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा हे हे मंत्री महोदय स्वस्थ नाही बसले, तर यांनी स्वतःच्या फेसबुक लाईव्हवर ह्या पोस्ट त्यांनी केलेल्या आहेत, झालेले सर्व व्हिडिओ शूटिंग आपण फेसबुकच्या माध्यमातून पाहू शकतो प्रसिद्धीसाठी.
हम्म. हम्म. बरं. बरं, म्हणजे एकतर चुकीचं कृत्य त्यांनी केलं किंवा अनधिकृतरित्या पालकमंत्री आय पालकमंत्र्यांनी I S दर्जाच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये प्रवेश करणं, त्यांच्या खुर्चीवर बसणं, म्हणजे त्यांच्या समोर बसणं वेगळं, परंतु थेट कलेक्टर साहेबांच्या खुर्चीवरच पालकमंत्र्यांनी बसणं आणि एका वकिलांना त्याबाबतचा आदेश देणं, ह्या सगळ्या वादग्रस्त ज्या बाबी आहेत, कथित बाबी जी आहेत त्याबद्दल तुम्हाला आक्षेप आहे.
अगदी बरोबर.
तर केंद्र सरकारचाही I S अधिकाऱ्यांच्या बाबतचा एक आयोग आहे किंवा त्याबाबतचं एक व्यवस्था आहे की जिथं तुम्ही तक्रार करू शकता. अशा एक चार ते पाच ठिकाणी तुम्ही याबाबत आवाज उठवणार असं म्हटलेलं आहे. तर आगामी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण काय आंदोलन या संदर्भात करणार आहात, त्या नेमकं काय स्वरूप असणार आहे?
निश्चित स्वरूपात सांगायचं झालं तर सातारा जिल्हा हा सातारी कंदी पेढ्यासाठी प्रसिद्ध आहे आणि त्याचबरोबर आता आपल्या जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत, तर ज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री देखील येतात, हां साताऱ्याचेच आहेत.
साताऱ्याचे.
तर सातारा जिल्हा हा सातारी कंदी पेढ्यासाठी रस्त्यातील खड्ड्यासाठी सुद्धा प्रसिद्ध होतो की काय अशी परिस्थिती आहे. तर ओव्हरऑल या सर्व विषयांना धरून आणि पदांचा गैरवापर करणाऱ्या प्रशासनाच्या निषेधार्थ, खुर्चीचा गैरवापर करणाऱ्यांच्या निषेधार्थ मी खुर्चीला सातारी कंदी पेढ्याचा नव्हे तर कोल्हापुरी जोड्यांचा हार घालून या स्वतःच्या मनमानी कारभार करणाऱ्या सर्व खुर्ची सम्राटांचा निषेध करणार आहे. हे मी आपल्या या चॅनलच्या साम्राज्याच्या माध्यमातून मी जाहीर करतो.
धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
आता.